पुन्हा त्याच शाळेत त्याच बाकड्यावर भरली शाळा. तब्बल 20 वर्षानंतर झाला जुन्या मित्रांचा गोतावळा गोळा. प्रीतिसंगम विद्यामंदिर मुंडे गोटेच्या 2005-06च्या दहावी बॅचचा स्नेहमेळावा अपूर्व उत्साहात संपन्न. प्रीतिसंगम विद्यामंदिर मुंडे गोटे येथील 2005-06च्या दहावीचा स्नेहमेळावा अपूर्व उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यानिमित्त पुन्हा एकदा त्याच वर्गात त्याच बाकड्यावर शाळा भरली आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. तब्बल 20 वर्षानंतर एकत्र आलेल्या या चिमण्या पाखरांनी एकमेकांच्या आठवणींची देवाणघेवाण केली. जुन्या आठवणीत ही चिमणी पाखरं रमली आणि एकमेकांना भविष्यकाळात आधार देण्याच्या अनाभाका वचनं देऊन आपापल्या घरट्याकडे परतली. या स्नेह मेळाव्यानिमित्त एकत्र आलेल्या दहावी बॅचमधील या विद्यार्थी मित्रांनी पुन्हा एकदा शाळेचा अनुभव घेतला. यावेळी त्यांना शिकवायला असलेले शिक्षक यांचाही सन्मान या मेळाव्याच्या निमित्ताने करण्यात आला. या स्नेहमेळाव्याला मुंडे गोटे परिसरातील माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढच्या वर्षी पुन्हा एकदा नव्याने भेटण्याची आश्वासनं देऊन ही सगळी चिमणी पाखरं पुन्हा एकदा आपापल्या घरट्याकडे परतली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.